हं? दरवाजा पण उघडा. कुठं गेली आता? हं? कुठं गेली? स्वयंपाक केला नाही ना, काय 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 करते काय नाही यार. कुठे गेली तू?
हे आली वाटतं.
हां, इथं बसली वय. काय करते तू?
अहो, मी पडले लई आणि मला लागलं अहो लई.
कस काय पडली तू?
अहो, मी सोफ्यावर पडले, मला डोळा लागला.
अरे कॉमेडी करायची वेळ आहे का आता? इथं मला भूक लागली, तू स्वयंपाक करून ठेवायला पाहिजे होता.
अहो, मी नाही का एक तर माझं सगळं दिवसभर काम करून कुठून नाही घेत का कंबर दुखू राहिले. हा ना, काय स्वयंपाक करू, मला उठता सुद्धा याय नाही. तुम्ही काय करा, काहीतरी बाहेरून ऑर्डरच करा ना.
दोघा स्वयंपाक करायला तुला एवढं जड झालं काय?
तुम्ही ऑर्डर करा ना काहीतरी, माझा लई कंबर दुखू राहिले.
काय करायचं ऑर्डर?
मला नाही का, हो मला नाही का लई पुरी भाजी खाऊ वाटते. तुम्ही पुरी भाजीच ऑर्डर करा. हो ना, पुरी भाजीच ऑर्डर करा. काय हो, करता ऑर्डर?
हां, करतो ना आता. मग काय करायचं? काय भूक करायचं का तसं?
बरं बरं, करा मग करा.
हॅलो, हां बबलू शेठ, दोन पुरी भाजी पार्सल आहेत. हो, पाठवून द्या थोड्या वेळाने.
थोडी भाजी तेज द्या मला.
बरं, थोडी भाजी तेज द्या. बरं बरं, हां, 10 एक पुरी एक्स्ट्रा द्या. हो चालेल, थोड्या वेळाने बिल पाठवतो. ओके. हां.
हो ऐका ना, मी काय म्हणते, आता नाही का तुम्ही नाही का तुमच्या बहिणीला बोलवता का हो?
काय? काय आला?
दिवाळी पण जवळ येत आली, गणपती येते ना आता, नवरात्र, मी घर आणि ते पण आवरा लागेल. मीच आवरीलं असतं, पण आता काय करावं, माझं कंबरच जाई ना, माझी तब्येत बरोबर नाही आहे आणि मग घर आणि ते पण आवरावं लागेल ना हो. हां, मग 2-3 दिवस घ्या ना बोलून तुमच्या बहिणीला, तेवढीच मदत होईल.
म्हणलं जेवण आहे तेव्हा,
नाही, एरवी तर मस्त येत असती ना, आता बोलवा ना.
जेवण आहे तेव्हा माझ्या बहिणीला येऊ नाही देत आणि आता म्हणते तुमच्या बहिणीला बोलव. बघू आता हिची मजाच घेतो आता.
काय हो?
बरं ठीक आहे, बोलू माझ्या बहिणीला.
बरं बरं, बोलवा मग.
अरे पण मी उद्या ऑफिसला सुट्टी टाकली होती.
का हो?
म्हणलं तुला काही घरकामामध्ये मदत करावं आणि आपण बाहेर जाणार होतो, तुला दिवाळीची शॉपिंग करायची होती. म्हणलं तुला साडी वगैरे हे सगळं घ्यावं. पण जाऊ दे आता, काय तुझं कंबर आणि ते दुखतंय, तू नको येऊ आता. मी काय करतो, बहिणीलाच घेऊन जातो आणि तिलाच साडी घेतो.
हो नाही हो, नाही हो, नाही नाही, हे बघा माझं पुढं काय दुखतंय बघा, मी एकदम तयार झाले.
हां,
हे बघा, मी एकदम तयार झाले. मी ना नाटक करत होते.
अरे मग तू एकदम तयार झाली तर मी असंच नाटक करत होतो. जाय आता आणि जाय स्वयंपाक कर.
काय माणूस या, किती खोटं बोलतं.
मग ते पाणीपुरी कॅन्सल करतो मी. जाय कर स्वयंपाक.
काय नाटका माणूस या,
दोन माणसाचा स्वयंपाक करायला तुला एवढं जड झालंय.
काय नाटका माणूस.
आणि म्हणे काय नाही रे, बसलो आहे, बोल ना.
काय करता? अहो, तुम्हाला मी एक प्रश्न विचारते, त्याचं तुम्हाला नाही का उत्तर चुकीचं द्यायचं.
चुकीचं? बरं, काय प्रश्न?
नवरा आणि बायकोमध्ये सुंदर कोण असतं?
हां. नवरा आणि बायकोमध्ये
जर
चुकीचं उत्तर द्यायचं ना. नवरा सुंदर असतो.
कसं काय?
हा, मग तो काय ब्युटी पार्लरला वगैरे तो काही जात नाही आणि तो सुंदर असल्यामुळे त्याला जायची गरज नाही. चुकीचं उत्तर द्यायचं होतं ना. काय झालं आता?